स्वागतासाठी अशा भगव्या कमानी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत. दादांच्या स्वागतासाठी भगव्या कमानी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत आणि मराठ्यांचा डाण्याबाग बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा या ठिकाणी देत आहेत. धाराशिवकर प्रत्येक जण या ठिकाणी तन मन धनाने या ठिकाणी सहभागी झाला.
कोण आला रे कोण आला अशा घोषणा दिल्या जात आहेत. महाराष्ट्राचा वाघ आलाय आणि या महाराष्ट्राच्या वाघाचं स्वागत. येऊ द्या, या अशोक भाऊ, या. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचे स्वागत आपण बघत आहोत.
ही बघा गर्दी सरकारचा जरांगे पाटील अशा कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत आणि तशा प्रकारचे फलक देखील या ठिकाणी लावले आहेत. या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तुफान स्वागतासाठी ही जय्यत तयारी धाराशिव मधून आपण जोडले गेलेलो आहोत. मित्र तुम्ही कुठून बघत आहात लाईव्ह नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा. संघर्ष योद्धा मराठा मुस्लिम एकता जिंदाबाद अशा प्रकारचा एक या ठिकाणी बोर्ड आपल्याला पाहायला मिळत आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं असं या ठिकाणी म्हणतायत आणि मुस्लिम मुस्लिम बांधव या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला दिसत आहेत. मराठा मुस्लिम एकता जिंदाबाद अशा प्रकारचे या ठिकाणी बोर्ड आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मी स्वतः एक मुस्लिम आहे. बार्शीहून पाठीमागे आलो मी, बार्शीहून.
तुमचा इंटरव्ह्यू घेतो, इंटरव्ह्यू घेतो, बोल ना करून या.
आता तुम्हाला मनोज जरांगे पाटील स्क्रीनवरती दिसत असतील. कोण आला रे, कोण आला? मराठ्यांचा वाघ आला, मराठ्यांचा वाघ आला. मराठा आरक्षणासाठी निघालेला हा लढा. तुफान अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. गुवाहाटी आसाम येथून परसराम जगताप बघताय, तुमचं स्वागत आहे भारतामध्ये.
महाराष्ट्रातल्या धाराशिव मध्ये लातूर, अंबड, चुरमापुरी, धनंजयजी चौधरी, बोरिवली, मुंबई, डी डी आंबोरे साहेब, आंबोरे साहेब जॉईन झालेले आहेत आपल्या चॅनलला. आणि धाराशिव मध्ये या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण धाराशिव मधून बघत आहोत. मित्र, आपण चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. पाटील पाटील असा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. maratha arakshan संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या घडीचे सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. या ठिकाणी बॅनर लावले, मी एकटा बास, एक मराठा कोटी मराठा, welcome Jarange Patil Dharashiv. Patil प्रामाणिक निष्कलंक माणूस, सगळ्यांच्या घोषणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
मराठ्यांचा बुलंद आवाज, मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आहे. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत धाराशिव मधून. अशा पद्धतीने गाडीवरती लोक बसलेले आहेत आणि जिथे जागा मिळेल तिथून हे सगळेजण बघत आहेत ही रॅली. मराठा आरक्षणासाठीची शांतता रॅली आहे, जनजागृती आणि शांतता रॅली प्रचंड स्वरूपामध्ये या ठिकाणी निघालेली आहे. खरं म्हणजे मराठा स्वयंसेवक
या ठिकाणी अतिशय शिस्तीत काम करतायत. या ठिकाणी पोलीस बांधवांचं देखील सहकार्य आपल्याला धाराशिवमध्ये लाभत आहे. अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय तुफान अशा प्रकारचं हे स्वागत आहे, विराट अशा प्रकारचं स्वागत. मराठ्यांचा डाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या ठिकाणी धाराशिवकरांच्या वतीनं होत आहे. अतिशय जोरदार अशा प्रकारचे स्वागत आहे. धाराशिवकर प्रचंड स्वागत करतायत आणि अजून धाराशिव शहरामध्ये आपली रॅली पोहोचलेली नाही. मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात कॉमेंट्स मध्ये लिहायला विसरू नका आणि आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते. आठशे एकावन्न लोक आता लाईव्ह बघत आहेत. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. गरजवंत मराठ्यांचा लढा मराठा आरक्षण संघाने उभा केलाय आणि या गरजवंत मराठ्यांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आहात. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला स्क्रीनवरती दिसताय स्पष्टपणे आणि तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत मनोजदादांचं होतंय. गेवराईकर, बीडकर, उद्या मनोजदादा जरांगे पाटील आपल्या बीडमध्ये आहेत. बीडमध्ये आपण सर्व लाईव्ह क्षणचित्र या ठिकाणी बघणार आहोत. ठिकाणी सरकारला काय वाटत असेल कॉमेंट्स कॉमेंट्स करून लिहा. धाराशिवकरांनी इतिहास घडवलाय. अगदी नांदेडला तोडीस तोड नांदेडकर हे धाराशिव होय माय. या ठिकाणी सरकार घाबरलंय का? बीडला कोण कोण येणार आहे उद्या कॉमेंट्स मध्ये लिहा. मंगळवेढा विधानसभेत लाईव्ह दाखवा असं या ठिकाणी म्हणतायत. सर्व तुमच्या भागातल्या आमदार महोदयांना या व्हिडिओची लिंक कॉपी करून पाठवा.
तुमच्या भागातल्या लोकप्रतिनिधींना या व्हिडिओची लिंक कॉपी करून पाठवा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत. ही संपूर्ण रॅली आपण लाईव्ह दाखवणार आहोत. घोषणांचा पाऊस पडतोय, विराट अशा प्रकारचं स्वागत आहे. दादा या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण होते.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. विधानसभा हरवली वाघानं, अगदी खरं आहे.
विधानसभा
लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है. लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है. विधानसभा बाकी. लोकसभा तो झाकी है, विधानसभा बाकी है, अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष या ठिकाणी केला जातोय.
आदेश द्या, आदेश द्या पाटील, तुम्ही आदेश द्या, आदेश द्या.
उग नव माय नांदेड हाय, उग नव माय हे धाराशिव हाय, उगा नव माय हे धाराशिव आहे, धाराशिव. मित्रो, धाराशिव मध्ये ही रॅली निघाली आहे, प्रचंड रॅली आहे, अतिशय तुफान अशा प्रकारची रॅली या धाराशिव मध्ये निघालेली आहे. माझा विठ्ठल अशा प्रकारचे बॅनर या ठिकाणी छापलेले आहेत आणि बांधवांकडून या ठिकाणी दाखवले जात आहेत. जोरदार अशा प्रकारचं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे तरुणांनी अशा प्रकारचे बॅनर.
धाराशिव शहरामध्ये आलेल्या सर्व समाज बांधवांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कबेल्याच्या आतमध्ये जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये. आज धाराशिव शहरामध्ये आज धाराशिव शहरामध्ये मराठ्यांचा भगवा आलेला आहे. या नुकताच रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व समाज बांधवांचं सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. प्रशासनाला सहकार्य करा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
भेदभाव करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आमचा मराठा समाज खूप हुशार आहे, कारण याच्यामध्ये भेदभाव करण्याचं काम आम्ही करत नाही. एकजुटीने आम्ही लढतोय आणि आमच्या हक्काची मागणी आम्ही मागतोय, भीक मागत नाही, आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय.
काय शेवटचं काय इशारा असेल सरकारला शांतता रॅलीच्या माध्यमातून?
या शांततेच्या रॅलीच्या मार्गे रॅलीतून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, साहेब आपल्याला या रॅलीच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने चालतोय. ही शेवटची शांततेची रॅली असेल. येणाऱ्या काळामध्ये या रॅलीची खूप मोठी किंमत तुम्हाला या ठिकाणी मोजायला लागणार आहे, कारण हा मराठा समाज आपली आतुरतेने आतापर्यंत वाट पाहत होता. आरक्षण आता मिळतंय, आरक्षण मिळतंय, परंतु तुम्ही आतापर्यंत आम्हाला देऊ देऊ म्हणून खोटं बोललाय, पण याच्या पुढे आम्ही आता शांततेच्या मार्गाने चालणार नाही आणि जे काय होईल ते जबाबदार तुम्ही राहताल. आमचा मराठा समाज
सरकार, आम्ही काय तुमचे दुश्मन नाहीत, आम्ही काय परराज्यातून आलेले नाहीत, आम्ही आमचा हक्क मागतोय. लाखोंच्या संख्येत लोक घरातले कामधंदे सोडून या ठिकाणी सरकारला मागण्यासाठी आणि जर मनोज दादांचा पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी एक झालेले आहे. सरकारने लोकसभेतून काय बोध घेतला काय माहिती नाही. तुम्ही अजूनही झोपेतून उठले नसाल तर या ठिकाणी झोपेतून उठा आणि बघा, मराठा तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचे हा या ठिकाणी या, या ठिकाणी आपण तरुणांशी संवाद साधूया.
नक्कीच दादा.
दादा, कशा पद्धतीने माहिती हातामध्ये, कशा पद्धतीने धाराशिवकरांचा उत्साह आहे, किती लोक सहभागी झालेत, किती किलोमीटर अजून ही रॅली असणार आहे, कसं सगळं नियोजन आहे धाराशिवकरांचं?
धाराशिव जिल्ह्यामध्ये आदरणीय manojjarangepatil यांचं भव्य दिव्य असं स्वागत आपण पाहू शकतात. लाखोच्या संख्येनं जनसमुदाय आहे, हलगी आहेत, त्याचबद्दल त्याचबरोबर वारकरी संप्रदाय आपल्या सोबत आहे. सर्वांची मागणी हीच आहे की मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण ओबीसी प्रवर्गातून द्यावं.
वर वर इथं कॅमेरा दादा सांगते ना, हा,
आरक्षण आमच्या हक्काचं आहे आणि manoj jarange patil यांचं स्वागत धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता. तसेच ही ही रॅली कमीत कमी चार ते पाच किलोमीटर आहे आणि.
नोकऱ्या नाहीत, शिक्षण.
म्हणून आम्ही दादाच्या पाठीशी असाच जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही दादाच्या पाठीमागे हटणार नाही. आमची ठाम भूमिका आहे.
अतिशय तुमच्या तीव्र भावना आहेत. तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण पदवीपर्यंत पूर्ण झालंय. मग बऱ्याच वेळेस नोकरीसाठी झटलो, पण मला आरक्षणामध्ये आरक्षण मिळू शकलं नाही. म्हणून त्यांच्या हाताला काम मिळावं या मागणीसाठी आम्ही झगडतोय.
धन्यवाद. या ठिकाणी भेटू आपण ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून. मित्र, आपण या धाराशिवच्या तरुणांच्या भावना या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. धाराशिवकर तरुणांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि
हे काम समाजाला लय भारी काम करायला लागलं, लय भारी काम.
धन्यवाद, धन्यवाद. तर या ठिकाणी प्रतिक्रिया थोडं सगळ्यांना सांगा चॅनलवर चांगलं काम चालू आहे म्हणून.
हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. ज्ञानदेव काशीद आम्ही यांना फेसबुकवर पाहतो, पण मराठा समाजाची आणि मनोजदादाची अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व प्रक्रिया हे सर्व समाज बांधवांना खेड्यापाड्यातल्या ज्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही अशा लोकांपर्यंत ते पोहोचवतात, त्याबद्दल धन्यवाद दादा आपलं.
धन्यवाद, धन्यवाद. तर या ठिकाणी आपण आहोत आणि
तो गुणागोविंदाने लहान भाऊ मोठा भाऊ म्हणून एकमेकांशी प्रेमाने राहतोय आणि तेच आपल्याला या धाराशिवमध्ये बघायला भेटलेलं आहे. आपण जर धाराशिवमध्ये जर बघितलं तर प्रत्येक आता या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौक लागणार आहे. या ठिकाणी जो पाटलांचा सत्कार केला जाईल तो मातंग समाजातर्फे केला जाईल. खर तर धाराशिवचा जो रूट होता आपल्याला माहित आहे नाही माहित नाही, धाराशिवचा जो शांतता रॅलीचा जो रूट होता तो दर्ग्याकडनं वळवण्यात आलेला आहे, मुस्लिम एरियाकडनं वळवण्यात आलेला आहे. कारण की मुस्लिम बांधवांनी नियोजन कमिटीला विनंती केली, म्हणले जरांगे पाटील हे आमच्या एरियातून आमच्या दर्ग्यातून जायलाच पाहिजेत आणि जर नाही गेले तर आम्ही रॅली पुढे जाऊन देणार नाहीत, ह्या शब्दात त्यांनी दणकावून सांगितलं होतं. म्हणजे मुस्लिम बांधवांनी असं सांगितलंय की जरांगे पाटील हे आमच्या एरियामधून, आमच्या गल्लीमधून, आमच्या दर्ग्यामधून जायला पाहिजे. म्हणजे एवढं प्रेम जरांगे पाटलांवर समाज करायला लागलेला आहे. कारण काय माहिती का? कारण की पाटील हे असं नेतृत्व आहे, कोणत्याही समाजाचा दोष करत नाहीत, कोणत्याही धर्माला वाईट बोलत नाहीत, फक्त आणि फक्त मराठा समाजाचा जो हक्काचा लढा आहे, हक्काचं आरक्षण आहे, ते हक्काचं आरक्षण फक्त मागतात आणि ते मिळवणार आहेत. तसं तर बघितलं सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या कुणबीमधून सापडल्यात. सत्तावन्न लाख नोंदीच्या आधारे दीड ते दोन कोटी मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात गेलेला आहे. उर्वरित राहिलेला समाज येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के ओबीसी मध्ये जाईल, यात कोणत्याही बांधवाला तीळ मात्र शंका नाही.
खाली बसू मोन्या, पाणी घालून बसू आपण. ये इकडे, ए, मोन्या मोन्या.
या ठिकाणी आज तरुण मित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, त्याच्याशी संवाद साधूया.
Thank you. या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करतायत. आणि आता या ठिकाणी आपण बघत आहोत हे मराठ्यांचं तुफान वादळ या धाराशिव नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. अशा प्रकारचे विविध पोस्टर आणि बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करतायत मनोजदादा जरांगे पाटील. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक आहे हा आणि अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून मराठ्यांचा डाण्यावाग, मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील हे आता पुढे धाराशिवमध्ये या रॅलीला सुरुवात होते. अहिल्यादेवी होळकर चौकातून या रॅलीला सुरुवात झाली आणि आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये ही शांतता रॅली येऊन या ठिकाणी पोहोचलेली आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा धाराशिवकरांनी दाखवून दिले. तुम देख लेकना लेकना आंखों से मराठा आया है फिर से लाखों से, अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. मराठ्यांचा मराठा क्रांती मूक मोर्चा आपण धाराशिवमध्ये बघितला होता आणि त्यानंतर वेदना घेऊन हा मराठा समाज दुसऱ्यांदा या लातूर शहरामध्ये, या धाराशिव शहरामध्ये अतिशय ताकदीने एकवटलेला आहे. मराठा जागृती शांतता रॅली, आपल्या लेकरांच्या न्याय हक्कासाठी शांतता रॅलीला आलेल्या या लाखो मराठा बांधवांमध्ये उत्साह भरून वाहतोय, कारण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताचा स्वागत करण्याचं एक समाधान इथल्या बांधवांना या ठिकाणी लाभलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. मित्र हो, आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. या maratha arakshan जनजागृती शांतता रॅलीला हा उदंड प्रतिसाद धाराशिवकरांचा लाभलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक तैनात करण्यात आलेले आहेत. स्वयंसेवक आपलं काम चोखपणे या ठिकाणी करतायत आणि प्रचंड विराट अशा प्रकारची ही रॅली आपण या निमित्ताने पाहतो आहोत, अनुभवतो आहोत आणि विराट स्वरूपामध्ये या ठिकाणी ही रॅली निघालेली आहे. ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत आरक्षण मिळालेच पाहिजे. तांबडी माती भगव्या लाटा, उसळून उठला मर्द मराठा. नवीन या ठिकाणी एक वाक्य आपल्याला पाहायला मिळालंय धारूरमध्ये, तांबडी माती भगव्या लाटा आणि उसळून निघालाय. तुम्हाला स्क्रीनवर मनोज दादा दिसत असतील तर नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा.
जो गुनाहगार है उसके ऊपर कार्रवाई करना.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा तुफान ताफा या धाराशिवमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. लक्ष्मण काळे पाटील सर्व मराठा समाज मनोजदादा सोबत राहणार आहे, अशा प्रकारच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. सर्वांच्या प्रतिक्रिया मी वाचत आहे. मराठ्यांचा बुलंद आवाज, maratha arakshan संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं धाराशिवमध्ये आगमन झालंय आणि धाराशिवमध्ये ही भगवी लाट आपल्याला पाहायला मिळत मिळत आहे. धाराशिवमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी ही भगवी लाट उसळलेली आहे. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आपण पाहत आहात. तुम्ही घरी असा, फेक I D वरून येणाऱ्या कमेंट्सकडे दुर्लक्ष करा बांधवांनो. चांगलं काम करत असताना कुणीतरी निंदा करण्यासाठी आवश्यक असतं आणि कुणी जर आपली निंदा करत असेल तर त्याकडे त्यांना बाजूला डोळे झाक करा. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, निंदकाचे घर असावे शेजारी, कारण निंदक असल्याशिवाय प्रगती होत नसते आणि म्हणून कुणी चुकीच्या कॉमेंट्स या ठिकाणी करत असेल तर फार वाईट घेऊ नका. ते त्यांचं काम करत आहेत आणि मराठ्यांची एकजूट वाढवत आहेत. अशाच प्रकारचं चित्र या ठिकाणी काही चुकीच्या कॉमेंट्स लिहिणाऱ्यांबद्दल मला म्हणावंसं वाटतं. या ठिकाणी नऊशे छत्तीस बांधव हा व्हिडिओ लाईव्ह बघत आहेत. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मराठ्यांचं एक तुफान वादळ या धाराशिव नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. आजूबाजूला सगळे समाज बांधव या ठिकाणी उभे आहेत आणि या धाराशिवच्या मराठा तरुणांमध्ये प्रचंड जल्लोष, उत्साह आणि हा गर्दीचा उच्चांक केलाय धाराशिवकरांनी. मनोजदादा जरांगे पाटील हे उद्या आपल्या चंपावती नगरीमध्ये अर्थात बीडमध्ये आहेत आणि असं म्हटलं जातं जरांगे पाटलांचा बालेकिल्ला बीड जिल्हा. त्यामुळे तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हे बघत आहात ते नक्की लिहा. परंतु नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या सगळ्या जिल्ह्यांनी आपल्याला दाखवून दिलंय मराठ्यांचा बालेकिल्ला अर्थात मनोजदादांचा बालेकिल्ला महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा असं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचा बालेकिल्ला धाराशिव जिल्हा अशाही कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. परभणीकर या ठिकाणी बघतायत, छत्रपती संभाजीनगरकर बघतायत, मालेगाव, उद्या बीड आहे मित्रांनो. बीडची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच लागलेली आहे, परंतु बीडमध्ये विराट अशा प्रकारची रॅली असणार आहे आणि बीडमध्ये तुफान येणार आहे, मराठ्यांचं तुफान. सोलापूर, जालना, परभणी, जालना, नांदेड. आणि खरंच मी आपल्याला आवाहन करतो सगळ्या बांधवांना, बीडचं विराट रूप जर तुम्हाला डोळ्यात साठवायचं असेल, याची देई याची डोळा बघायचा असेल तर बीडपासून जवळ असलेले अनेक जण बीडला येणार आहेत अशी माहिती मला मिळालेली आहे. हिंगोलीहून जवळपास पाच हजार लोक पाच हजार लोक हिंगोलीहून बीडची शांतता रॅली पाहण्यासाठी येणार आहेत. लातूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येणार आहेत. या ठिकाणी आपण बघत आहोत की या घराच्या बांधकाम आहे, पहिला मजला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, सगळ्या मजल्यावरून लोक मनोजदादा जरांगे पाटील यांची छबी टिपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी घरावर उभे असलेल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील मीडियाच्या बांधवाशी संवाद साधत आहेत. पनवेल येथून आपले मराठा बांधव हा व्हिडिओ बघत आहेत. बांधवांनो, आम्हाला ताकद देण्यासाठी, आम्हाला या ठिकाणी बळ देण्यासाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपली एक लाईक सुद्धा खूप बळ देते. मित्र हो, धाराशिवमध्ये निघालेली मराठ्यांची ही शांतता रॅली आहे. या रॅलीकडे बघून एवढंच म्हणावंसं वाटतं, शांत वादळापूर्वीची शांतता, वादळापूर्वी रॅली आहे याचं वर्णन आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. वादळापूर्वीची शांतता असंच या शांतता रॅलीचं आपल्याला वर्णन करावं लागेल. जालन्याला मी येणार आहे, मी छत्रपती संभाजीनगरला येणार आहे आणि सर्व ठिकाणी या ठिकाणी आपल्या गाठीभेटी होणार आहेत. मित्रांनो, मराठ्यांची ही शांतता रॅली मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातून निघालेली आहे. आज पाचवा दिवस आहे. पहिल्या दिवशी आम्ही हिंगोलीला